रोपवे, रायगडावर रोपवे बघा. रिस्क आहे पण रोपवेची. एक जाताना दिसतोय आणि एक येताना दिसतोय. 350 रुपये काहीतरी एका माणसाला जायला यायला काहीतरी तिकीट आहे. आता आम्ही तिथंच जातोय रोपवेला. तर जाताना तुम्हाला दाखवतो कसं आहे म्हणून. जास्त गर्दी नाही आहे, गर्दी कमी आहे. रोपवेने गेल्याच्या नंतर डायरेक्टली तुम्ही गडावर जाणार. हे बघा, हे खाली येताना एक रोपवे आला. येताना पूर्ण भरलेला आहे रोपवे. जाताना शक्यतो लोक चालतच जातात. इथपर्यंत तिथं लास्ट स्टॉप आहे. येस, तिथं थांबायचं.
आणि याची टर्नओव्हरच जास्त होती, पण त्यामुळे 19,000च मिळाले. काय ते विकास मंत्रालय केलं भरत त्यांनी माला माला. आता ट्रेडिंग बॅलन्स आहे टोटल 1,44,000.
हे बघा, आणि रोपवे मध्ये बसलो आता बघा. पुढं काय?
आमचा रोपवे चालू झाला आहे आणि आता प्रत्येक माणसाला जर बघितलं तर इथं 315 रुपये जायला आणि यायला असं दोन्ही ठिकाणी 315 रुपये तिकीट पर पर्सन.
कसं आलं का इकडं तिकडं बघायचं नाही.
आता थोडी भीती तर वाटायला लागली. आता बघू कसं आहे एक्सपिरियन्स, तुम्हाला दाखवतोच पुढं पुढं.
चांगली स्पीड आहे पण.
चांगली स्पीड आहे का?
वरून येताना वाटत नाही पण स्पीड जास्त, पण खाली बसल्यावर वाटते जरा स्पीड.
ओके
बघा रोपवे
टाटा सर, बाहेर बघू नका.
पहिल्यांदाच बसतोय, पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेतोय रोपवेचा.
कुठेही बघा बघा, विमानात हाव मी सध्या.
विमानात बसल्यासारखा एक्सपिरियन्स आलेला आहे.
स्वर्गात चाललोय, स्वर्गात.
आमचे बरेचसे मित्र आहेत इथे.
आलं ते का बघ.
लेकरं बाळाची माणसं. हे बघा,
वाघ बिघ दिसतात कुठून असले तर दिसतात ना.
थोडी भीती वाटायला लागली आता वरती आलो तर.
नाही, खाली बघू नको ना मग. खाली कशाला?
मी त्याच्यामुळे ह्या साईडला बसलो की मला ते असं वरून हे दिसणार नाही, म्हणजे खूप जास्त
चिन्ह नाही भाई.
वरती असं
ह्याच्यापेक्षा ते हे लय भारी.
मला असं वाटतं शूटिंगच बंद करतो,
कुठला होता रे देव रोपियो त्याच्यापेक्षा उंच केदारनाथला का?
लय भीती वाटायला लागली.
माकड
एवढ्या
वरचे आले बघा खाली.
एवढ्या उंच माकड आहे राव.
ते इथं आहे. नाही, इथलं लोकेशन फोटो काढायला आले, बघायला आले.
रायगड गडावरील
काम कर, हे मोबाईल.
असं एक क्षेत्र आहे. असं दिसत आहे की ते घर असणार आहे राहण्यासाठी, सैनिकांना राहण्यासाठी किंवा अजून जे असतील सैनिक त्यावेळेसचे त्यांच्यासाठी राहण्यासाठी घर असेल. आणि हे त्याच्यासमोर अजून एक आहे असा हा नजारा. ह्या जुन्या पायऱ्या अजून सुद्धा मजबूत आहेत. आणि अजून हे एक समोरचा वाडा. असे बरेचसे ठिकाणं तुम्हाला बघायला मिळतील. अजून एक पुढं अजून आहे असंच. हे बघा किती पडझड झालेली किल्ल्याची. किल्ल्याची खूप पडझड होऊन सुद्धा इथं कुठलंही शासन किंवा काही सुविधा देत नाही. किल्ल्याला येणारे लोक भरपूर आहेत. हे बघा, हे बरोबर मध्यस्थी भाग आहे किल्ल्याचा. किल्ला खूप मोठा आहे.
रायगड किल्ल्यावर आता हे बघून सुद्धा धडकी भरते मनात की काय बनवला असेल त्यावेळेस किल्ला. आणि किती छोटे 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 दरवाजे, खूप जबरदस्त, खूप जबरदस्त आहे किल्ला.
तिकडे चल. काय खलबत खंबे आहे. हा, ते
हे बघा, हे किल्ल्यामध्ये असे छोटे छोटे दरवाजे आहेत आणि खाली पाणी खूप साचले. त्यावेळेस त्यांनी पाणी साचण्यासाठी बनवलेलं विहीर म्हणता येईल किंवा काहीतरी त्यांनी पाणी साठवण्यासाठी तलाव केला असावा. असे छोटे छोटे ठिकाणी किंवा युद्धासाठी सुद्धा किंवा शत्रूवर नजर ठेवण्यासाठी असे काही दरवाजे बनवले असतील, जेणेकरून शत्रूवर हल्ला करता येईल, तोफा ठेवता येतील, असं काहीतरी त्यासाठी बनवले असतील. पूर्ण गडालाच आहे असे असे छोटे छोटे दरवाजे त्यांनी बनवले आहेत. म्हणजे किती किती विचारपूर्वक बनवले असतील हे महाराजांनी. हे बघा, आता हे छत्रपती शिवाजी महाराज. पाऊस चालू आहे खूप वरून, ज्याची आपण आतुरतेनं वाट बघत होतो असे छत्रपती शिवाजी महाराज दिसले. ह्याच्यासारखा आनंद दुसरा नाहीच. महाराज तुम्हाला बघितलं आणि साक्षात दर्शन झाले देवाचे असंच वाटलं. छत्रपती शिवाजी महाराज की. रायगडाचे प्रवेशद्वार.
इथून साक्षात छत्रपती शिवाजी महाराज दिसतात. बघा,
स्वराज्याचा देव.
स्वराज्याचा देव श्री छत्रपती शिवाजी महाराज, 18 पगड जातीला सांभाळून घेणारा देव. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी हे समोर दिसते. तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी.
मध्ये काय मध्ये आहे का काही बसायला? पावसाळा काय आलाय?
शिवाजी महाराजांची समाधी आहे. समाधी तुम्हाला दाखवतो मध्ये जाऊन. माहिती देतात हे प्रत्येक ठिकाणावर काय काय असतं ते. अशा प्रकारे इथं माहिती दिलेली आहे.
मध्ये असं ना काही
पहिल्यांदा तर अभिनंदन करतो.
सोनू मध्ये काय आहे का बघ.
हे बघा, असं पाण्याने टव भरलेलं आहे. त्यांनी त्यावेळेस पण सुविधा केलेली पाणी बाहेर जाण्यासाठी. बघा, असं पाणी बाहेर जाण्यासाठी काढलेली सुविधा. पाऊस खूप चालू झालेला आहे. हे मंदिर त्यावेळेसची मूर्ती, हनुमानाची मूर्ती. हे महादेवाचं मंदिर. हे छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी. हे बघा, इथं माहिती दिलेली, छत्रपती शिवाजी महाराजांचे दिनांक 3 एप्रिल 1860 रोजी देवस्थान झाले. इथं माहिती दिलेली आहे मराठी, इंग्लिश, हिंदी अशी. इथे आल्यावर थोडं नाराज झाल्यासारखं वाटतं की बाबा आपले छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सोडून गेले. ही अत्यंत दुःखद घटना आहे इतिहासातील. तर इथं शेवट समाधी झाल्याच्या नंतर किल्ला संपला असं होतं, पण अजून जर आजूबाजूने बघितलं तर खूप सारा, खूप मोठा किल्ला आहे हा, खूप मोठा. बघायला खूप खूप जास्त सुंदर आहे. तुम्ही एकदा नक्की भेट द्या किल्ल्याला आणि बघा की छत्रपतींनी हा किल्ला कसा कसा बनवला होता आणि कसं त्याचं मॅनेजमेंट केलेलं आहे. खूप जास्त मेहनत घेतलेली आहे या किल्ल्यावरती. भूक लागली म्हणून आता एका हॉटेलवाल्याच्या घरी चाललो आहोत. त्याने सांगितलं की इथं घरगुती जेवण मिळतंय, तर बघू आता त्याच्या इथं कसं कसं जेवण आहे. तर हे जे समोर दिसतंय तुम्हाला, हे बघा, दिसत नाही धुक्यानी, पण इथं समोर समाधी आहे आणि त्याच्या खाली आम्ही आलोय. हे अशी त्यांचे घर आहेत वाटतं, हे इथं राहतात ते आणि घरगुती जेवण आहे असं सांगितलं त्यांनी. आणि मग आम्ही घरगुती जेवण करण्यासाठी आलो आहोत. आता बघतोय की कसं जेवण यांचं, कसं घरगुती जेवण देत आहे. 100 रुपयाला प्लेट आहे म्हणतात घरगुती जेवण. बघू आता त्यांची टेस्ट तुम्हाला दाखवतो मी कसं आहे. आणि सगळं धुकं आहे पूर्ण वरती, पूर्ण असा रस्ता आहे. अवघड आहे खूप रस्ता अवघड आहे. हे बघा, असं जाताना ही लोक इथं राहतात बघा, कशी राहत असतील ह्यांच्या जीवालाच माहिती आहे. एकदम साधे कुडाचे घर आहेत हे बघा. सुविधा कसलीच नाही आहे, लाईट नाही, काय नाही, काय नाही. आता बघायला लागेल त्यांच्या इथं लाईट आहे की नाही. रस्ता तर खूप डेंजर आहे, कसे राहतात त्यांनाच माहिती. खूप रिस्क वाटतंय खूप. कोंबडे पण पाळले त्यांनी. हो हो,
अंडवाले नाही घेतलं त्यांच्या.
इथं बसायची सुविधा आहे का?
जॉगिंग
इथं आता बसायची सुविधा आहे. बघू आता ह्यांनी कसे जेवायला देतात.
तोंड उघडाच ठेवलं.
लाईट आहे का?
हो आहे ना, ते काय तिथे चार्जर आणलंस खरं?
हं?
तू घेतलंस ना? तू घेतलंस ना चार्जर?
काय नाही, म्हणजे लाईटची सुविधा आहे की इथं?
मस्त लाईट आहे, लाईट ते काय आता आपण बॅग नाही ठेवली. कुठे आहे मस्त?
अरे काय दिसत नाही असं, किती अवघड आहे लोकांचं.
काय हो, आपल्यापेक्षा श्रीमंत आहे ते.
कशाने?
समजा गोष्टी.
तर असा सगळ्यांचा आहार चालू आहे. इकडे तांदळाची भाकरी मिळते, बेसन, तांदळाची भाकरी, चटणी, कांदा आणि लोणचं.
किती बरं इकडं?
तर असं आमचं स्पेशल ताट चालू बनलेलं आहे. आता आम्ही थोडासा जेवण करतो.
थोडासा थोडासा जेवण करतो.
आम्ही पायऱ्याने आता गड संपून आता खाली चाललो आहोत. आता गडावरती सगळं फिरणं झालेलं आहे. आणि जर हे बघा खाली जर बघितलं तर पूर्ण धुके दिसतंय, काही दिसत नाही खाली, फक्त आणि फक्त पांढरं दिसतंय.
वरती खूप पाऊस असल्यामुळे हे सगळं वातावरण पांढरं झाले. धुके आमच्या इकडे तर धुके म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी तर मागे आहेत आपल्या.
नाही, आम्ही त्या रोडने गेलतो.
हे बघा किती रिस्क आहे उतरण्याची. खाली जा, त्याच्यानंतर परत पलटी मारा, म्हणजे रिस्क आहे चढायला. खालून नजारा बघा कसा आहे रायगडचा. कसं काम केलं असेल ह्या लोकांनी त्यावेळेस.
चालू राहू द्या, चालू राहू द्या. खाली चला, खाली चला, खाली चला, खाली चला.